बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी खैंदळ, प्रकरण 19वे. अरे उचलून गाडीत टाकायची ती ह्यो आलाय हात हलवीत माग. सुचिताची सासू सरूबाई आपल्या लेकावर खूप चिडली होती. मोठ्या वाड्यातल्या अंगणात सुचिताचा नवरा, सासरा, सासू व दीर बोलत बसले. तिची वाणी तिनीची नंदिनी सोप्यात खांबाला धरून उभी होती. दिवे लागण झाली होती. वाड्यातल्या गोठ्यात नुकतीच गुरं आली होती. चाकरीचे गडी गुरांना बांधत होते. गड्याच्या बायकोनं धारा काढायला भांडी आणली. तोच सुचिताचा नवरा म्हणाला, अगं वडूनच आणीत होतो. अरे आजच्यात उचलायचे आणि पोतं टाकल्यागत गाडीत टाकायचेच वा. आता तेच तेच मला सांगायला लावू नकोस. अगं ती मला उचलल का? एवढी उचलणार होय तुला? मग वडून आणताना काय झालं? मागच घरात पळायला लागली. उलट माझाच हात धरून तिनं मला मागं वडलं. चांगला आम्हा पाजला होता की रे मी तुला, का बोळ्यानं दूध पिला होतास? भळपट भाड्या, पुरुषासारखा पुरुष तू, तुला बायको ऐकली नाही होई? अगं आय, तिथं काय कुस्ती खेळायची आहे काय बायको संग? पण ते जाऊ दे आता. आता हितनं पुढं काय करायचं? सुचिताचा सासरा म्हणाला. तोच तिची सासू फनकाऱ्यानं म्हणाली, हितनं मागचं आधी निस्तारा, मग पुढचं काय ते ठरवा. आता एक दिवशी टगेच घेऊन जातो आणि त्या घरातली सगळी माणसं झोडपून काढतो, म्हणजे त्या बायकोचा बी काटा मऊ होईल जरा. मग आणतो पळवूनच तिला. मग आत्ता कशाला पळवून आणायलाच गेलतास नव्ह का? अगं पहिला डाव भूताला. ही तर खेळ हाय तवा बारक्या पोरांचा. पहिला डाव भूताला म्हणतोय. हेच हाय हेंबर, त्यानंच त्या पोरीचं साधलंय. तो सुचिताचा सासरा म्हणाला. त्या पाहुण्याला आपल्या गावचा इंगा दाखवूच. पोरीचा बाप बी शानाच दिसतो या, बसलाय घरात ठेवून पोरीला. पण त्या पोरीचं म्हणणं तरी काय हाय? इथं तिला काय कोणी मारलं का झोडली? काम तरी काय होतं काय तिला इथं? सारं मीच करीत होतो. माझी पोरगी सगळं घर झाडत होती. शान घाण करायला, धारा काढायला चाकरीचं गडी आहे ती. तिला इथं कशाची नसती होती रांडला. गेली माहेरला.
बा शाना, लगेच आला गाडी घेऊन यायला. हिची बैलगाडी होती का कुणाची मागून घेऊन आला होता कुणास ठाऊक. मला तरी तिथं कवाच बैल दिसली नाहीत, फक्त मसरं होती चार पाच. त्याच वेळी पाठवा नको होती. आता बाण हातनं सुटलाय, त्याचा काय उपयोग? अरे तो बाण मागा आणा की, कुठं जातोय तो बाण? हा, आता काही नाही, मागचं काढू नका, पुढं काय करायचं ते बोला. सासरा काट्या कुऱ्हाडी घेऊन माणसं घेऊन जातो आणि हातपाय बांधून टाकतो उचलून गाडीत. तो सुचिताचा सासरा म्हणाला, ह्यो काही सिनेमा आहे काही? तसलं काही करायचं नाही, काहीतरी दुसरा मार्ग काढा. तोच तिथला मोबाईल वाजायला लागला. सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा. हॅलो हॅलो, मी सुचिताचं वडील बोलतोय. हा बोला मामा. तोच त्याच्या आईनं त्याच्या मांडीवर चापट मारली. कुठला मामा आणलास? तोच त्यानं तू बोलू नकोस अशी खून केली. हा बोला बोला मामा. त्या दिवशी आमच्या पोरीची जरा चूक झाली. आम्ही एके दिवशी येतो, जरा निवांत बसून या गोष्टीवर चर्चा करू. दुसरं लगीन सोड चिठ्ठी असं काय करू नका. तुम्ही इतकी चांगली माणसं असताना पोरगी का नांदत नाही ह्यावर जरा सविस्तर चर्चा करू. आमची बी पोरगी तशी वावगी नाही हो, तुम्ही बी कुणाचं वावगं नाहीसा. तुमची आई, तुमचं वडील, भाऊ, ननंद सगळी चांगलीच आहेसा हो. परवा झाल्या प्रकारानं रागवू नका, त्यावर सविस्तर चर्चा करू. कसं? होय, घाईनं घेतलेला निर्णय तुम्हाला आम्हाला महागात पडेल. मग इकडं केव्हा येताय? यायच्या आदल्या दिवशी फोन करतो की. चालेल चालेल, मग जेवायलाच या की. जेवाय नको, आपली बोलणी यशस्वी झाली व हे नातं टिकलं तर पुन्हा एकदा एका वेळी जेवण करूया. मग तर झालं. ठीक आहे, बंद करू. खुशाल. तो सुचिताची सासू आपल्या पोरावर खवाळली. तिलाच काय सोनं लागलंय होई? नाही आली तर बस म्हणावं तिकडंच बोंबलत. ए रांडला हितलं सुख खावालं नाही. दुधाचा चहा करून काय पितीया? 8-8 वाजेपर्यंत लुळतीया काय? तिला न्हाणीत ऊन पाणीची बादली सुद्धा माझ्याच पुरीनं द्यायची.
साडी झंपर हुडकून द्यायचं. इतकं चोचलं पुरवून बी नांदाय तयार नाही. वर्तमानपत्रात वाच म्हणावं, सासवा कशा सुनाचा छळ करत्यात. आम्ही म्हटले हाय पाहुण्याची पोरगी, असं नका, शिकली आबी लई. इतकं बाण तरी तिला कशाला शिकवली असेल? मग इतकी शिकवली होतीच तर एखाद्या नोकरदाराला द्यायची, मामलेदाराला, कलेक्टराला. आमच्या पाया पडायला तुझा बा काय म्हणाला असेल इथं? ए आमची एवढी पोरगी पदरात घ्या म्हणून का आला असेल ती हो? शेतकरी नवरा नको होता तर ते लग्नाच्या आधी सांगायचं. मग आम्ही काय मागं लागलो होतो काय तुमच्या? काय का माझ्या पोराला पोरगी मिळत नव्हती? मस्त तुझ्यापेक्षा बडी बडी स्थळं माझ्या पोराला आली होती की. एक तर मंत्र्याची सुद्धा पोरगी आली होती. आम्हीच म्हटलं ती मंत्र्या फंत्र्याची कशाला, ती आम्हा सगळ्यांनीच धाब्यावर बसवील ती. तर हिनंच आम्हाला धाब्यावर बसवलं. आम्ही तिला स्वतःच्या लेखीगत सांभाळली. त्याचा उपकार नित्ता असा फेडलाय तिनं. कवा हाक मारली तर ओ सुद्धा देत नव्हती बिचारी. कवा तरी उजाळ तोंड, हसर आनंदी, सदाय तोंड हागाय गेल्या गत काळं मीठ. मग ह्यापेक्षा आम्ही तरी काय करावं? काय करावं आम्ही? का पाळण्यात घालून Zoka द्यावं? डायनिंग टेबलवर माझ्या पोरीनंच ताटं ठेवायची, वाढायचं. मग असं असून बी तिचाच शेंडावर. जगात अशी कुठं रीत असेल?
मग ही दिवसभर करीत तरी काय होती मग?
सासरा खाटेवर बसायचं, लोळायचं, नाहीतर झोपायचं. झोप आली नाहीतर वाचायचं. झोपून उठलं तर उगीच सुंदाटल्या ग तासभर बसायचं. अगं काय झालं तुला, बरं बिरं नाही काय? एक नाही नि दोन नाही, रोज चमचमीत पदार्थ खायचे. आम्ही केलेलं आवडलं नाही तर आपण दुसरं काहीतरी करून खायची. भज्यावर तर लई दणका तिचा. पचत तरी कसं होतं कुणास ठाऊक. शरीर दणकट असून तरी काय करायचं? त्या दणकट शरीराचा उपयोग तरी केला पाहिजे काय नको? म्हणजे म्हणजे सगळं फुकटच की. आम्ही म्हटलं एक पुहार तरी होईल, तर ती बी नाही. वांजूटच हाय काय कुणास ठाऊक. दिवसभर हातात पुस्तक घेऊन बसायचं आणि ह्यो बी भाड्या तिला ढिगानं पुस्तक आणून द्यायचा.
ह्या इतक्या दिवसात ती दोघं ग्वाडवाणी बोलत बसलेली कवाच दिसली नाहीत बघ. म्हणून मी एक दिवशी म्हटलं बी, दोघं बी रानात जावा, आपला मळा दळा बघून या जावा, तर काय नाही. ह्यो बी भाड्या म्हणाला नग, तिला ऊन लागेल. आता तिथं हिर कसली ग्वाड हाय, पिकं कशी गजबार काढतो या नवरा. आपले तिथं नारळ, चिक्कू, आंबा, पेरू अशी हर तऱ्हेची झाडं आहे ती. सगळ्या बांधावरनी झाडच झाड. हिरीकडनं केळी आहे त्याचा एखादा घड आणावा, पिकवावा, केळं खावावी, घरात सगळ्यासनी द्यावी, नाहीतर डाळिंब मोठी लाट बघून आणावी. असलं हिथं ह्या गावात कुणाच्यात हाय काय? आणि हे सगळं नंदनवन सोडून गेली. गेली बोंबलत माहेरला. धीर कसला प्रेमळ, सारखा वहिनी वहिनी करायचा. बिचारीनं एकदा तरी ऊ देऊ का? कुठलं सांदी खोपड्याला पडलेलं मिळालं ग माझ्या पोराला. 8-15 दिवसानं मी स्वतः तिला न्हायला घालायची, पण बिचारीनं कधी मला बयासाब तुम्हाला न्हायला घालू का म्हणून विचारलं नाही. अरे पाटीला साबण बी म्याच, नाहीतर माझ्या पुरीनं लावायचा. असलं कसलं उळागलेलं माझ्या पोराच्या पदरात पडलं रे देवा. त्या देवाला आधी खेटरानं हाणला पाहिजे. माझ्या पोराचं असं का केलास म्हणून. मी तरी किती देव ध्यानी. सकाळी आंघोळ झाल्या झाल्या आधी देवपूजा, जप, पोथी वाचन हे सगळं केल्याशिवाय चहाचा थेंब सुद्धा कवा तोंडात घेतला नाही म्या. पंढरीची वारी कधी चुकवली नाही. लोक दरवर्षी रानातल्या मसुबाची जत्रा करतोया, कंदुरी करतोया, नाईक बा ज्योतिबा देव करतोया. कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावर पाय नाही आमचा. गडी माणसासनी कधी रागावणं नाही, मनापासून शेती करतोया. आपलं काम भलं की आपण भलं. शिवाय गरीब लोकांसनी मदत करतोया. कुणाला पैसा अडका दे, कुणाला धान्य धुन्य दे, सगळं. मधी एकाला त्यानं मळणी मशीन घ्यायला उसनं पैसे दिलं. त्या माणसानं मळणी मशीनचा धंदा करून ते पैसे फेडलं. उसनं पैसे तर त्या बकाका देतोय. गावात त्याला चांगला मान हाय. कुठं राजकारण नाही का लबाडी नाही का गुंडगिरी नाही. गावानं त्याला आपल्या मनानं सरपंच केलाय. सरपंच झाल्यावर गावात त्यानं किती सुधारणा केल्या.
रस्त केलं, झाडं लावली, चावडी बांधली, सभागृह बांधलं. सरकारी मंजूर होऊन आलेला सगळा पैसा त्यानं गावासाठी करणी लावला. एक पैसा त्यानं इकडं का तिकडं केला नाही. नाहीतर ह्याच्या अगोदरचं सरपंच पैसच खायचं. मग गावात कुठली सुधारणा होईल? मग एवढं चांगलं माझं पोरगं असताना त्या हैमालीला त्याचं कौतुक वाटलं का? शेतं तरी आमची कसली काळी कसदार, खंडीनं पिकं येत्या ती. 200 टन ऊस निघतो या, 200 200. काय ग कमी होतं तुला? काय कमी होतं? आणि असलं सुखाचं घर सोडून गेलीस होई? सुखाच्या गाडीला दुःखाचं बिब्ब म्हणत्यात तेच खरं. तुला जरा कळाय पाहिजे होतं. इतकं शिकून काय उपयोग केलीस ग? हे जर तुला कळत नाही तर आयुष्यात तुला कायच कळणार नाही. मग परपंच काय डोंबलाचा करणार तू? अगं एवढी मोठी सत्ता तुझ्या हातात होती, त्याचा आनंद घ्यायचा सोडून पळालीस तिकडं. आम्ही काय आता पिकली पानं, तुमचंच होतं नव्हे सगळं. नवऱ्याला चांगली साथ दिली असतीस तर तुमचं आमचं साऱ्यांचंच कोट कल्याण झालं असतं. असतं का नाही? दागिन्यानं नुसती वाकली असतीस वाकली, पण तुला भिकेचं डोळं लागलेलं, त्याला काय करायचं मग? काय सांगायचं मग? पालत्या घड्यावर पाणीच की. माझं पोरग देखणं तरी किती हाय, एखादा राजपुत्रच. बावडी, उंची, नाक, डोळं कसं अगदी अगदी साच्यातनं काढल्या अगत. अगं उंडगी, त्याचा हात तरी कवा डोळं भरून बघूनच काय? गोरी पान, लांब सडक बोट. आता काय काय म्हणून तुला माझ्या लेखाचं वर्णन करून सांगू? आणि आणि सांगून तरी तुला त्याचा काय उपयोग आहे? ज्याचं त्याला ते कळलं पाहिजे. आम्ही सांगायचं आणि मग तुला कळायचं. तुला पारख आहे काय ग रांड? भरल्या संसारातनं पळून गेलीस ते. आई बा लई आवडतुया होई, भाऊ लई आवडतुया, ती ती भन लई आवडतीया होई. माहेरातच राहायचं होतं तुला तर टिंगाने लगीन तरी कशाला केलीस ग? दुसरा बघायचा होतास तुझ्या जोगा, तुला आवडणारा. का कोण हाय तिकडं पहिला? तोच म्हातारीची लेक तिथं आली. आई उठ उठ आता तिथनं. तुझी बडबड आहे काय इथं? काय सून आहे काय? बाप ल्याग दोघं बी कवाच गेल्यात मळ्याकडं. दादा अण्णा आबा सगळीच गेल्या ती मळ्याकडं. आज तोड आली या उसाला. हळद लावायची हाय, खपली करायची हाय.
खपली कशाला आय घालाय करतोय काही? त्या बाईला उचलून आणल्याशिवाय मला चैन पडायची नाही. रांड, आम्ही काय ग तुझ्या डोसक्यावर बिब्ब कडवून त्याचं त्याला बनवलं होतं काय ग? काय मिरं वाटलं होतं? आ आता बोला की. ती ती शेती पिटू दे तिकडे. ट्रक भरून माणसं घेऊन जावा आणि तिच्या बाला इंगा दावा आपल्या गावाचा पहिला. तिच्या माहेरच्या माणसांची हाडन हाडं सैल करा जरा, नाहीतर कायमची मोडून तरी टाका. हातपाय सुधीक मोडून टाका त्याचं. पाक पांगळी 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 आंधळी करून सगळी. म्हणजे म्हणजे त्यासनी अक्कल येईल. त्या म्हशीला आधी बघ, पुन्हा उबदार येऊन असं कर. आहे तू तिथनं उठ बरं, काय बी बडबडू नकस, उगच वाद झाल्यागत. काय बी काय बी? अगं खरं आहे तेच बोलती आम्ही या. मला याड लागले असं समजू नकोस. रातन ध्या डोळ्यात त्याल घालून हाडाची काड करून ह्यो परपंचा केलाय मी. ह्यो ह्यो वाडा माझ्या दाल्यानं बांधला. असला चिरेबंदी वाडा अख्ख्या गावात कुणाचा तरी हाय का होय माली? होय ग? भिक्कचं ढोळ भिक्कचं डोहाळ म्हणायचं हे. अगे वर्तमानपत्र वाच, रोज किती सासूरवाशिनी मरत्यात या, जाळत्यात या, कित्येकींना मारून फास लावून अडकवत्यात, कुणाला हिरीत ढकलत्यात आणि पाय घसरून पडली म्हणत्यात, कुणाला बेपत्ताच करत्यात. आणि आम्ही तुझं इतकं चोचलं पुरवून बी बिल्ली हाकत गेलीस माहेरला. तुझ्या बाला तरी लाज हाय काय ग या गोष्टीची? आला लगेच बैलगाडी घेऊन भाड्या, अगदी खिल्लारी बैल जुपून आलाय. अगं उंडगी, जगात काय चाललंय ते डोळं उघडून बघ तरी जरा. तुझ्या दाड्याला आम्हीच गावलो म्हण. त्यो लगीन ठरवणार कोण मध्यस्थी आहे त्याला आधी पायताना न ठोकला पाहिजे. त्यो तरी काय करेल म्हणा. ही असली अर्धवट पोरगी असेल हे तरी त्याला कसंच माहिती असणार. पण ते खूळ आमच्या पदरात बांधून देव मोकळा झाला. तुला दुसरी माणसं दिसली नाहीत होय रे? तिची बडबड चालूच होती. तोच तिची लेक पुन्हा तिथं आली. आय, आंघोळीला पाणी काढलंय, आंघोळ कर, देवपूजा कर. त्या देवाला अक्कल हाय काय ग? कुठली पोरगी कुणाच्या घरात घालावी हे त्या भाड्याला कळाय पाहिजे होतं. माझी देवभक्ती पाण्यात पाण्यात गेली ग सगळी, काय उपयोग झाला नाही.
कशाला आई बडबडतीस, का ताप करून घेतीस? डोसकं फिरायची पाळी आणली त्या पोरीनं. मी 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 माझ्या लेकाचं दुसरं लगीन करणार बघ. ही सून गेली उडत, गेली उडत. कुठं कुठं बी जाऊ दे तिकडं. तिनं म्हातारीच्या दंडाला धरलं आणि अंगणातनच तिला घेऊन मागल्या दाराला गेली. तिला बाथरूममध्ये सोडून तिनं तिचं लुगडं चोळी खुंटीवर ठेवली. आणखी एक बारडी भरून आण बघू. आणती तवर हे ना अंग भिजीव. आधी हिथं आणून ठेव. आणती तवर दात तरी घास. दात हाय ती कुठं जापनाय, एक दाढ हाय तेवढी वाणी तिन्हीची. मग पोरीनं दुसरी बादली भरून आणली. म्हातारनं त्यात हात घातला, हात भाजलाच, तशी ती पुरीवरच खवाळली. अगं अगं इतकं ऊन, मला मला मारतीस काय ग? गार जरा घाल ह्यात. तिनं त्यात गार पाणी वतलं. मग म्हातारनं आंघोळ करायला सुरुवात केली. शंभो हर हर महादेव, तुझं काळीज वडलं ह्या शंभूचं. अरे तुला काय कळतंय काय, कुठं काय करावं? हा काय ग पाणी हे कडत. बरा बरा असू दे, अंग तरी शिकून निघू दे जरा. बडबडून बडबडून काव आला बाई. शंभो हर महादेव. कुठला हर आणि कुठला महादेव. देव सुद्धा चावटच झालं सगळं. त्यांना कोण माणसं कसली हे ओळखच ना. देव सुद्धा पापाचीच भर करत्या ती. मग बराच वेळ ती आंघोळ करत राहिली. आंघोळ झाल्यावर सातारी लुगडं गुंडाळून बाहेर आली आणि ती इकडं तिकडं बघत म्हणाली, कुठं गेली सगळे हाका मारीत? काय ग आई? पोरगी समोर आली. स्वयंपाक करतीय की, जरा माडगं कर मला. पीठ हाय नौका माडग्याचं? चिक्कार हाय. मग आवर, 11 वाजलं. तुला भूक लागली या? वय, आज लवकर. मगाच्यानं त्या कार्टीबद्दल बोंबलून बोंबलून. आय चांगलं बोल. आता मी तिच्याबद्दल कवाच चांगलं बोलणार नाही. ती येऊ दे इकडं, मग तिला सासूचा हिसका दाखवती. गोड बोलली म्हणून सगळ्यांचं अवसान घेतलं काय ठुलीनं?
ठुलीनं तर बारका हवे ते रेडाक. माझी पोरगी कुणीकडे आणि ही कुणीकडे? माझी पोरगी म्हणजे चवळीची शेंग आणि केवड्याच्या कणसागत गुरीपान. वाट तर कसलं लाल भडक आहे ती माझ्या पोरीचं. आणि ती काय तिचं वर्णन सुद्धा करून वाटतंय. तिचं रूप पुढं आलं की अंगावर काटा येतोय, काटा माझ्या. ठोंबे आहे नुसता. दादाला आवडली नौका. त्या भाड्याला बाईची पारख आहे काय? कशावर भाळलं कुणाल ठाऊक. अगं तिचं केस कसलं आहे ती भारी, काळं करंत तर आहे तीच, शिवाय त्या केसात सोनेरी चमक आहे. असं केस क्वचितच असत्यात मुलींचं. तिच्या इतकं सुंदर केस मी अजून कुठल्याच पुरीचं बघितलं नाही ती. <laughs> मग ते केसालाच भाळलं आमचं खुळं. आई, तिचं डोळं किती छान आहे ते. छान? तुला बरं वाटतंय तिच्या डोळ्यांचं? अगे घार घार आहे ती, घार घार. घाऱ्या डोळ्यांची माणसं छदमी असत्या ती. तिनं तिचं ते छदम आम्हाला दाखवलं की आता आमच्या सगळ्यांचाच काटा काढला की रांडनं. आई, शिव्या देऊ नको ग, तुझ्या लेकालाच लागती ती शिवी. आणि दादाचं डोळं तरी कुठं काळंभोर आहे ती. नसलं तरी माझ्या पोराचं डोळं कृष्णागत आहे ती. माझा कृष्णच आहे त्यो. पण त्याच्या गळ्यात पडलं हे मुसाळ. मुसाळ? मुसाळ नाही तर काय धान्याची लाट म्हणू काय? त्यो त्यामुळंच भाळला काय का कुणास ठावक. त्या घुणकी गावातली पोरगी कसली देखणी होती, कसली छलाटी उंच, बारकी कमरेची, कसली गुरीपान होती. कलिंगडाच्या फाकीगत वाट होतं वाट. मग हे असलं अस्वाल गळ्यात पडायचं होतं. मग देव चांगलं कशाला सुचवून देईल? मग म्हटला काय दादा? म्हटला मला पसंत नाही. का तर काटकुळी आहे म्हण, माझं आणि तिचं जमायचं नाही. अरे भाड्या, लग्नाच्या आधीच म्हणतोया जमायचं नाही, आता जमलं का चांगलं? होय, दिला का नाही डच्चू तिनं सगळ्यासनी? आय, आता बोलून काय उपयोग? म्हटलं कणकणीत घरातल्या रानातल्या कामाला होईल तिचा उपयोग कुठंतरी. नुसतं सुंदर सुंदर घावलं बाई माझ्या वाणी तिनीच्या लेकाला. तिचा बा काय म्हटला बैठकीत माहिती आहे काय? माझी पोरगी कामाला वाघ आहे, वाघ वाघ. ह्याचा वाघ गेला घळीत बसायला. भाड्यानं लाल भडक कलिंगडाच्या फुडी खायचं सोडून शेंदाड शेंदाड खायला गेला.
मनी काय गाय, तुझं डोसकं हाय का खोकं? मग अचानक काय ऐकतीस हाय? ती त्या देखण्यापुरीचं वाट गुलाबी लाल भडक कलिंगडाच्या फुडीगत होतं, त्यामुळं मी म्हटलं तसं. हं, समजलं. आई, आई तू कवी आहेस का? कवी बहिणाबाई चौधरी गत तू कविता लिहिली असतीस. मी काय शाळा शिकली या काय? मग बहिणाबाई तरी कुठं शाळा शिकली होती? अशा बहिणाबाई महाराष्ट्रात चिक्कार आहे त्या, पण बहिणाबाईंचंच फक्त नशीब उघडलं. होय, आणि बाकीच्या बसल्यात बोंबलत, असंच का नाही? होय आई, अशा खूप बहिणाबाई महाराष्ट्रात आहेत, पण त्यांचा जाणीवपूर्वक शोध घेतला पाहिजे. अगं ती छलाटी पोरगी कंची, मगाशी मी तिच्याबद्दल सांगत होती ती, तिचं काय? अगं तिचं नाक म्हणजे चाप्याची कळीच. खरं? वय वय वय, चाप्याची कळी दडवावी आणि तिचं नाक बघावं. कळी का दडवायची आणि कुठं? कुठं बी दडवावी त्या पुरीनं, का जागा नाही दडवाय? मला नाही कळलं. अगं तिचं नाक चाप्याच्या कळीगत होतं एवढंच मला सांगायचं आहे. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.